लवकरच निवडणुका येऊ पाहत आहेत आणि लवकरच निवडणुका येऊ पाहत असल्या कारणाने काही महत्त्वाच्या सूचना या साहेबांनी आज आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत. आणि त्या सूचनांमध्ये सगळं संघटनात्मक दृष्टिकोनातून काय करायला पाहिजे त्यासाठी ह्या सूचना होत्या. त्यासाठी गटाध्यक्षासाठी सूचना होत्या, BLA नेमण्याबाबत सूचना होत्या, सोबतच विभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, महिला पुरुष यांना काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून येणारी निवडणूक आपण उत्तम तयारीनिशी सामोरी जाऊ अशा प्रकारच्या सगळ्या सूचना होत्या. आणि त्या सूचना त्यांनी अत्यंत त्याला काय बोलतात कार्यकर्त्यांना हसत खेळत केलेल्या आहेत. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांनी सांगितलं हात वर करून तुम्हाला या सूचना मान्य आहेत कारण की नाही तेही सांगा,
निवडणुकीच्या रणनीती या कॅमेरासमोर सांगायच्या नसतात.
पण येत्या काही दिवसात राज ठाकरेंचे काही सभा किंवा काही दौरे वगैरे होणार आहेत मुंबई पालिका दृष्टीने काही?
नाही, मला वाटतं आमचेच मेळावे असतील, बैठका असतील, या चालू राहणारच आहेत, चालू झालेल्या आहेत ऑलरेडी, त्याच पुढे आम्ही हे करू.
मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवण्याच्या काही सूचना आजच्या दिल्यात असं बोललं जाते, यामध्ये
तो तर आमचा अजेंडाच आहे. मराठीचा मुद्दा हा घरोघरी पोचलेलाच आहे आणि मराठी म्हटलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना येतच लोकांच्या डोक्यात, दुसरा कुठलाच पक्ष येत नाही.
आज जो मेळावा पार पडलाय, निवडणुकीच्या संदर्भातील रणनीती कशी असावी, कशा पद्धतीने काम करावं या संदर्भात या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे. युती
सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
काही जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घ्या असंही.
बिलकुल आपले जे माजी पदाधिकारी आहेत, काही उमेदवार होते, काही घरी बसलेले आहेत, तुमच्या आपसामध्ये पटत नाही, तुम्हाला आवडत नाही, असं करून चालणार नाही. कार्यकर्ता आपला आहे आणि तो कार्यकर्ता जर सोबत येत असेल तर त्या कार्यकर्त्याला आपण विश्वासाने सोबत घेतलं पाहिजे आणि त्यालाही विश्वास दिला पाहिजे की तुम्हाला पुढची वाटचाल एकमेकांना सोबत घेऊन करायची आहे. शिवाय जी रिझर्वेशन्स येणार आहेत आरक्षण, त्या बाबतीमध्ये सुद्धा महिला आरक्षण असो की आणखीन कुठलं आरक्षण असो, त्या बाबतीत त्यांनी सूचना केलेल्या आहेत.
खळखटाक परवा पनवेलला झालंय, त्या दृष्टीने येत्या कालावधीमध्ये कार्यकर्त्यांनी कसं वागावं याबद्दल काही सांगितलंय का?
मला असं वाटतं की जिथे अन्याय असतो तिथे या गोष्टी घडत असतात, पण तुम्ही जर आरेला कार्य केलं नाही तर काय होणार नाही. तुम्ही आरे बोलत का कार्य होतं, त्याच्यामुळे तशा प्रकारच्या त्याच्याही काही सूचना आज केलेल्या आहेत.
20 वर्षानंतर जर दोन भाऊ एकत्र येतात तर आपसात आपण भांडण केलं नाही पाहिजे असंही राज ठाकरे म्हणाले.
मला असं वाटतं की राज ठाकरे साहेबांनी आपल्या भावना त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या भावना तुमच्यापर्यंत आमच्या अगोदरच पोहोचलेल्या असल्या कारणाने तुम्ही त्या विषयावरती जे काही बोलले त्या बाबतीमध्ये तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
मतदार याद्यांच्या संबंधी त्यांनी सूचना केलेल्या आहेत की जे दुबार मतदार होतात तेही महत्त्वाचं आहे. काही मतदार असतात नसतात, काही लोक इथं मतदान करतात, काही लोक इतर राज्यामध्ये जाऊन मतदान करतात, तर त्याच्यावरती लक्ष ठेवून आपल्याला जातीनिशी लक्ष करायला पाहिजेत. आणि म्हणूनच आपल्याला BLA हे तेवढेच सक्षम केले पाहिजेत आणि जे काही गटाध्यक्ष त्या गटाध्यक्षांनी आपल्याला एकाच एक असा गटाध्यक्ष केला पाहिजे. Thank you.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.